करमाळा कृषी विभागाची खरीप हंगामपूर्व शेतकरी कार्यशाळा उत्साहात पार पडली.
करमाळा तालुक्यात खरीप हंगामपूर्व तयारीसाठी शेतकरी कार्यशाळा सुप्रीम मंगल कार्यालय कुंभेज फाटा इथं पार पडली. कार्यक्रमाचं आयोजन तालुका कृषी अधिकारी देवराव चव्हाण करमाळा यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं अध्यक्षस्थान संजय वाकडे, उपविभागीय कृषी अधिकारी कुर्डुवाडी तथा नोडल अधिकारी खरीप हंगाम बैठकपूर्व तयारी यांनी भूषवलं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक उमाकांत जाधव यांनी केलं. तसंच रोहिणी सरडे यांनी शेतीशाळा कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती दिली. यानंतर कृषी पर्यवेक्षक तळेकर यांनी केळी पिकाबद्दल माहिती दिली. लागवड कशी करावी तसंच केळी पिकाचं पाणी, रोग, खत व्यवस्थापन यावर त्यांनी मार्गदर्शन केलं. तसंच लिंबू लागवड आणि हस्तबहार यावर दादासाहेब नवले यांनी मार्गदर्शन केलं. तसंच खाडे यांनी तूर लागवड यावर मार्गदर्शन केलं. तसंच साडेमधील शेतकरी यांनी सुद्धा सेंद्रिय शेती, जीवामृत कसं बनवावं, याचे फायदे काय यावर मार्गदर्शन केलं. त्यानंतर पाणी फाउंडेशनचे आशिष धाड यांनी सुद्धा गटशेतीबद्दल सविस्तर माहिती दिली. तसंच त्यांनी एका चित्रफितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये गटशेतीमुळे झालेले आमूलाग्र बदल कसे झालेत हे दाखवून दिलं.